मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वणी येथील के आर टी हायस्कूल, आदर्श शाळा आणि वणी महाविद्यालयामध्ये कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जन्मदिनानिमित्तानं सोमवारी समाज दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते कर्मवीरांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते सुनील थोरात यांच्या हस्ते स्वर्गवासी दिनकरराव थोरात आदर्श शाळेमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी कर्मचारी वर्ग आणि शालेय समिती सदस्य उपस्थित होते. मराठा विद्या प्रसारक संस्थेमध्ये कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जन्मदिनानिमित्त एकोणावीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी पासून समाज दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली आहे. समाज दिनानिमित्त के आर टी हायस्कूल येथे ध्वजवंदन, राष्ट्रगीत आणि समाजगीत कार्यक्रमांसोबतच कर्मवीरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत प्रतिमा पूजन करण्यात आलंय. यावेळी वणी गावातील कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या चौथ्या पिढीतील वंशज, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामपालिका सदस्य मनोज थोरात यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी आदर्श शाळेच्या मुख्याध्यापिका आव्हाड मॅडम, मुख्याध्यापक गायकवाड सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर महेंद्र भुतडा, संपतराव अण्णा घडवजे, अध्यक्ष शालेय समिती पोपटराव थोरात, सुनील थोरात, सदस्य राजेंद्र थोरात, रवींद्र थोरात, राजेंद्र महाले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गणेश देशमुख, सतीश जाधव यांच्याकडून मायक्रोस्कोप विद्यालयास भेट. अमोल देशमुख, दुर्गेश चितोडे, मुख्याध्यापक गायकवाड, आर डी, पर्यवेक्षक ढोकरे सर, आडके मॅडम आणि सर्व स्कूल समिती सदस्य आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.